भारत देशात सध्या एक नवीन ट्रेंड वाढत चालला आहे आणि तो म्हणजे गव्हर्नमेंट आणि कॉर्पोरेट ऑफिसमध्ये extra marital affairs. Bumble, Tinder असे ॲप असताना फक्त मॅरिड लोकांसाठी ग्लिंडन हे ॲप निर्माण केलं गेलं. भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ आहे, तर याचे आज उत्तर आहे नाही. कारण आज भारतात 34% कर्मचाऱ्यांचे ऑफिसमध्ये affairs चाललंय आणि हे आकडे का सांगतायत की आपण कुठेतरी चुकतोय. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय आपणा सर्वांचे स्वागत करतो PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर ज्याचा संबंध तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी आहे. कारण हा विषय फक्त दुसऱ्यांचं लग्न बिघडलंय एवढाच नाही, तर संपूर्ण समाज एका अस्थिरतेकडे चाललाय याच्याशी याचा संबंध आहे. आणि त्यामागचं मुख्य कारण ऑफिसमध्ये वाढणारी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सची संख्या. आता या विषयावर डीप रिसर्च, सर्वेज व रिअल घटनांमधून समोर आलेले काही गोष्टी लक्षात घेता यामागील कारणे, याचा परिणाम आणि उपाय समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर एक्स्ट्रा मॅरिटल affairs ही आपल्या देशासाठी अत्यंत धोकादायक अशी समस्या आहे, कारण यातूनच आपल्या देशात वाढणाऱ्या गुन्हेगारींच्या घटनांना खतपाणी मिळत आहे. आता यातील पहिलं उदाहरण पाहू. सोनम रघुवंशी प्रकरण आठवतंय? सोनमने तिच्या बॉयफ्रेंडच्या मदतीने स्वतःच्या पतीचा मर्डर केला. तिचा बॉयफ्रेंड हा तिच्या वडिलांच्या फॅक्टरीमध्ये कामाला होता, तिथेच त्यांची ओळख झाली होती, म्हणजेच तोही तिचा आधी Colleagueच होता. गुडगावमध्ये एका सॉफ्टवेअर इंजिनियरने त्याची प्रेग्नंट बायको इंदोरला पाठवली आणि 2 वर्ष तिच्याशी कोणताही कॉन्टॅक्ट न ठेवता त्याच्या ऑफिसमधील फिमेल एम्प्लॉईसोबत त्याने दुसरं लग्न केलं. त्या दोघांना मुलंही झालं. मुंबईत एका पतीने माझा कोविडमुळे मृत्यू होतोय असं सांगून पत्नीचा फोन बंद केला आणि नंतर त्याच्या ऑफिसमधील गर्लफ्रेंडसोबत इंदोरला निघून गेला. चेन्नईमध्ये तर चक्क एका पोलीस अधिकाऱ्याने त्याच्या ऑफिस Colleagueसाठी स्वतःच्याच पत्नीचा खून केला. बेंगळुरूमध्ये एका महिलेने अफेअर संपवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या बॉयफ्रेंडने तिचा खूनच केला. एवढ्या साऱ्या घटना भारत देशात प्रत्येक राज्यात घडताना आपल्याला दिसतात. यावर काही कधी कुठेही चर्चा होत नाही, परंतु वाढत्या गुन्हेगारीची सुरुवातच शिक्षित लोकांकडून होते का असा प्रश्न पडतोय. आता नेमका सर्वे काय सांगतो तेही पाहू. इकॉनॉमिक टाइम्स सर्वेनुसार भारतात 34% कर्मचाऱ्यांचं कधी ना कधी ऑफिस अफेअर झालाय. आता bumble किंवा tinder नावाची डेटिंग ॲप्स माहीत असतील, पण कधी ग्लिंडन ऐकलंय का? ग्लिंडन हे स्पेसिफिकली मॅरिड लोकांसाठी असलेलं डेटिंग ॲप आहे. या डेटिंग ॲपने असं सांगितलंय की भारतात त्यांच्या युजर्समध्ये आताच्या काळात 270%ची वाढ झाली आहे. त्यातले 25% भारतीय कॉर्पोरेट कर्मचारी त्यांच्या जोडीदाराला फसवतात. 71% महिलांनी आणि 61% पुरुषांनी असं म्हटलंय की त्यांना या अफेअर्सबद्दल काहीही अपराध वाटत नाही.
आता ही अपराधाची भावना का नाही? कारण आपल्या भारतामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी लग्न हे पालकांकडून ठरवलं जातं आहे असं म्हणतात. बऱ्याच वेळा मुलांची आणि मुलींची लग्न करण्याची इच्छा नसते, यामुळे लग्नानंतर कपल्समध्ये जे प्रेम निर्माण व्हायला हवं ते होतच नाही आणि परिणामी पुरुष आणि महिलासुद्धा त्यांच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या किंवा त्यांच्यासारखाच सिमिलर वर्क असलेल्या पार्टनरबरोबर एक्स्ट्रा मॅरिटल होतात आणि इथेच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सचा जन्म होतो. याचं दुसरं कारण म्हणजे लेट नाईट होणाऱ्या पार्टीज. टेलिग्राफच्या सर्वेप्रमाणे मुंबईतील 59% आणि बँगलोरमधील 74% कर्मचारी वाईल्ड पार्टीज अटेंड करतात आणि 19% लोकांनी सांगितलंय की अशा पार्टीजमधून त्यांच्या अफेअर्सची सुरुवात झाली आहे. ITमध्ये प्रत्येक चौथ्या कर्मचाऱ्याचा वीक 70 तासांचा आहे. 12-14 तास ऑफिसमध्ये गेल्यानंतर पर्सनल आयुष्यासाठी वेळ उरतच नाही आणि यामुळे कपल्समध्ये दुरावा वाढतो. अरेंज मॅरेजमधील भावनिक अंतर आणि अनेक वेळा अरेंज मॅरेजमध्ये लग्नाच्या आधी फारसा संवाद होत नसतो आणि नंतरही ऑफिसच्या ताणामुळे तो कमीच होतो. त्यामुळे नातं फक्त एक सामाजिक जबाबदारी राहतं. कामाचा तणाव, बिझी स्केड्यूल, मूल, इन-लॉज किंवा लाईफस्टाईल यामुळे कपल्समध्ये शारीरिक जवळीक कमी होते आणि यामुळे अनेक जण ऑफिसमध्ये जवळीक शोधू लागतात. आता याचे परिणाम आणि धोके काय? तर या अफेअर्समुळे नात्यांमध्ये अविश्वास, मानसिक तणाव, डिप्रेशन वाढतं. पती पत्नींमध्ये नातं तुटल्यावर मुलांवर त्याचा लॉंग टर्म परिणाम होतो. काही केसेसमध्ये तर मुलांनी आत्महत्या किंवा गुन्हेगारीचे टोकही उचललेले दिसते. आता हे असंच सुरू राहणार की यावर काही उपाय आहेत? या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर यावर अनेक लोकांनी उपाय देखील सांगितले. आपल्या भारतात म्हणा किंवा संपूर्ण जगात म्हणा, अशी अनेक कपल्स आहेत की ज्यांची लग्न ही 40-45 वर्षसुद्धा टिकली आहेत. आणि आपल्या आईवडिलांचंच उदाहरण घ्या, किंवा अगदी लग्नाला 4-5 वर्ष जरी झाली असली तरीही त्यांचा संसार सुखाचा आहे. आता याचा सिक्रेट काय? आता या सिक्रेट्समधून आपल्याला आपल्या समस्येवरचे उपायसुद्धा सापडतात. 5 love लँग्वेज या 1992च्या गॅरी चॅपमॅन यांच्या आर्टिकलनुसार शब्दातून किंवा प्रेम आपल्या पार्टनरचं कौतुक करणं, त्यांच्याशी नेहमी प्रेमाने बोलणं यामुळे लग्न टिकू शकतात. कारण एखाद्याच्या बायकोला किंवा नवऱ्याला आपल्या पार्टनरकडून फक्त 4 शब्दाची आणि प्रेमाची वेळेची अपेक्षा असते. बिझी स्केड्यूलमधून आपल्या पार्टनरबरोबर क्वालिटी टाईम स्पेंड करणं, मग ते एकत्र डिनर, ट्रिप्स, डेट नाईट्स काहीही असो, हा एकत्र घालवला वेळ तुमच्यासाठी लग्न लॉंग टर्म टिकवण्यासाठी कारण ठरू शकतं. बाकी या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं? सध्याच्या काळातील ही जी एक्स्ट्रा मॅरिटल affairs आपल्याला भारतामध्ये वाढलेली दिसतात याच्यावर तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अर्थात यासाठी प्रत्येकाने आपापल्या पर्सनल लेवलवर प्रयत्न करायला हवेत, जेणेकरून आपल्या अवतीभोवतीचा जोही सराउंडिंग आहे, जोही समाज आहे तो एका चांगल्या दिशेने जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.